नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 3700 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस AK H4 long staple, आवक 534 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस AK H4 मध्यम स्टेपल, आवक 443 क्विंटलची, कमीत कमी दर 6620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 865 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक 96 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बुरगमंजू कापूस लोकल, आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7201 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक 467 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6710 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 3700 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक 3036 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा मंडेली कापूस लोकल, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कंबडा कापूस लोकल, आवक 1238 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6870 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसपंत कापूस लोकल, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल, आवक 272 क्विंटलची, कमीत कमी दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक 47 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6750 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7160 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल, आवक 2210 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर वरलक्ष्मी कापूस मध्यम स्टेपल, आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 6410 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6605 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. तर हे होते 14 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.